पुण्यातील खाजगी रिअल इस्टेट डेव्हलपर्सची सर्वोच्च संस्था असलेल्या क्रेडाई पुणे मेट्रोने क्रेडाई महाराष्ट्राच्या 2025-27 या कालावधीसाठी प्रथम सर्वसाधारण सभेचे आणि स्थापना सोहळ्याचे आयोजन केले होते. या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये क्रेडाई महाराष्ट्राच्या नव्याने निवडून आलेल्या कार्यकारिणीची अधिकृत स्थापना करण्यात आली. क्रेडाई पुणे, क्रेडाई महाराष्ट्र आणि क्रेडाई नॅशनल या संस्थांची संयुक्त पत्रकार परिषद क्रेडाई महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख श्री कपिल गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. प्रफुल्ल तावरे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. मागील कार्यकाळामध्ये सुरू केलेली प्रकल्पे वेळेत पूर्ण करून त्याचबरोबर टियर 2, टियर 3 शहरांच्या प्रगतीसाठी नियोजन करणे तसेच रिअल इस्टेट क्षेत्रातील शाश्वत आणि पारदर्शक भविष्यासाठी उपयुक्त कार्यक्रम राबवणे हे आमचे उद्दिष्ट आहे, असे ते म्हणाले. यावेळी अधिक माहिती देताना ते म्हणाले.
आपल्यापैकी बरेच लोक मला कदाचित गेल्या 2 वर्षात ओळखतही असतील आणि आपला परिचय झाला असेल. मी गेले 2 वर्ष पुण्याचा क्रेडाईचा अध्यक्ष होतो आणि बऱ्याचशा प्रमाणात क्रेडाईने ओपन डोअर पॉलिसी ठेवली होती आणि तीच आता या पुढच्याही 2 वर्षात कपिल आणि मनीष ठेवतील. आणि प्रेससाठी कधीही तुम्हाला काहीही प्रश्न असतील तर आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत आपल्याला उत्तर देण्याला. या पुढच्या 2 वर्षासाठी आम्ही क्रेडाई नॅशनलचं मी उपाध्यक्षपद मला मिळण्याचा भूषवणार आहे. आणि 2 दिवसापूर्वी आमचे जे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत शेखर पटेल, हे गुजरातचे अहमदाबादचे आहेत आणि अहमदाबादमध्ये एक मोठा कार्यक्रम झाला ज्यात त्यांची सगळी म्हणजे CM पासून सगळेच उपस्थित होते आणि आपल्या होम मिनिस्टर साहेबांनी त्यांना आणि प्राईम मिनिस्टर साहेबांना त्यांना ओपनली सदिच्छाही दिल्या होत्या. त्यामुळे तिथे गेल्यावर एक फरक मोठा जाणवला जो मी आधी मांडतो आणि मग शेखर पटेल साहेबांनी जो एजेंडा ठेवलेला आहे पुढच्या काही 2 वर्षाच्या कार्यकाळात तो आपल्यासमोर मांडतो. एक निश्चित जाणवलं की रिअल इस्टेटसाठी किंवा बांधकाम क्षेत्रासाठी जे महत्त्व आहे या क्षेत्राला त्याची प्रचिती त्यांना होती, राज्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात होती, कारण त्याच्यावरनं मोठ्या प्रमाणात नोकऱ्या उपलब्ध होतात, लोकांना रोजगार मिळतो आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यानी सगळ्यांना घरं ही एक मूलभूत गरज आहे ती उपलब्ध होते. सो शेखर पटेल जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांचा हा 5 पॉईंट एजेंडा त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो दुवा आहे तो म्हणजे पहिला असा आहे की बांधकाम क्षेत्राला स्किलिंगची नितांत गरज आहे. ज्या ज्या दर्जाचं बांधकाम व्हायला पाहिजे त्या पद्धतीचं देशभरात होत नाही, आपल्याकडेच होत नाही अशातला भाग नाही, देशभरात होत नाही. आणि त्याचे कारणे अनेक आहेत की आपले जे कामगार वर्ग आहे त्याला तो अशिक्षित असतो मुख्यतः आणि त्याला त्या पद्धतीचं ट्रेनिंग मिळालेलं नसतं. तर स्किलिंग हा सगळ्यात मोठा दुवा आहे. क्रेडाई पुण्याच्या संघटीने गेल्या 10-12 वर्षात 3 लाख बांधकाम कामगारांना आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या प्रशिक्षणाचा खूप मोठा फायदा प्रामुख्याने पुण्याला झालेला आहे. खरं पुण्याचं बांधकाम क्षेत्र हे त्यातल्या त्यात जास्ती संघटित आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ही सगळी जी संकल्पना आहे ती पुण्यातनं राबवली गेली होती. यावेळेला आमच्या अध्यक्षांचा जो एक पहिला एजेंडा आहे त्याच्यात त्यांनी स्किलिंग हे जवळजवळ दरवर्षी 10 लाख बांधकाम कामगारांना आणि टेक्निकल म्हणजे सुपरवायझर्स असो, इंजिनियर्स असो, त्यांना प्रशिक्षण देण्याचा हे केलेलं आहे. आणि त्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते शासनाकडनं आणि CSR funds जे असतात, मोठ्या मोठ्या कंपनीचे CSR हे बंधनकारक असतं, त्यातनं हे उपलब्ध करून द्यायचं ठरवलंय. गुजरात CMनी त्या स्टेजवरनंच आम्हाला अशी ग्वाही दिली की या कामासाठी आम्ही 100 कोटी रुपये तुम्हाला उपलब्ध करून देऊ गुजरातसाठी, कारण त्यांच्याकडे BOCW अंतर्गत बरेच फंड्स पडलेले आहेत. तर प्रत्येक राज्य तशाच पद्धतीची मागणी आपापल्या राज्यात करणार आहे आणि मला नाही वाटत की पैशाअभावी हा कार्यक्रम लांबेल, याची खूप गरज आहे, हे सगळ्यांनाच कळून चुकलेलं आहे, त्यामुळे हे होईल. दुसरा मुद्दा त्यांनी जो 5 पॉईंट एजेंडामध्ये दुसरा मुद्दा मांडलेला आहे तो असा आहे की मोठ्या प्रमाणात आपल्याकडे एफॉरेस्टेशन झालेलं आहे आणि एक मोठे टेक्निकल तज्ज्ञ आहेत याच्यातले, ज्यांनी एक आम्हाला प्रेझेंटेशन केलं आणि त्यातनं असं आम्हाला लक्षात आलं की आपला पश्चिम घाट किंवा वेस्टर्न घाट जो आहे आणि अरावली रेंज आहे, इथे मोठ्या प्रमाणात एफॉरेस्टेशन झालेलं आहे, डिफॉरेस्टेशन झालेलं आहे, त्याला आपल्याला परत पुनर्जीवित करण्याची नितांत गरज आहे. तर या ना त्या मार्गाने आम्ही एक 40-50 NGOशी टायअप केलेला आहे आणि त्यांना पैशाचं पाठबळ पुरवून ह्या मोठ्या प्रमाणावर आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत.
कॉन्फरन्स आहे, काय उद्दिष्ट आहे आणि पुढचे काय काय तुमचे प्रोजेक्टच्या संदर्भातले?
येस, आज क्रेडाई महाराष्ट्राची कार्यकारिणी ची निवड झाल्यानंतरची ही पहिलीच मिटिंग क्रेडाई पुणे मेट्रोने आयोजित केलेली आहे. ह्या मिटिंगच्या अनुषंगाने पुढील 2 वर्षामध्ये आम्ही आमच्या सभासदांसाठी जे काही काम करणार आहोत त्याचा एक आढावा म्हणून आम्ही या मिटिंगमध्ये घेतो आहे. आम्ही विविध कमिटीज केलेल्या आहेत, जवळपास 19 ते 20 कमिटीज आहेत. प्रत्येक कमिटीच्या माध्यमातून आम्ही आमच्या सभासदांसाठी काय देणार आहोत याच्यावरती चर्चा करून एक व्हिजन डॉक्युमेंट आम्ही तयार करतो आहे आणि ती कामं 2 वर्षामध्ये कशी मार्गी लागतील त्या बाबतीत विचार करतो आहे. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आम्ही आमच्या सभासदांना जे रेरा असेल, GST असेल किंवा IGRचे जे विषय अडचणीचे होऊ घातलेले आहेत त्याच्यावरती कसा मार्ग काढता येईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक रिजनमध्ये आम्ही स्किलिंगची एक छोटी इन्स्टिट्यूट उभी करणार आहोत आणि त्या माध्यमातून आमच्याकडे एक ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून त्यांना आमच्या कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्यामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज क्रेडाई महाराष्ट्राची कार्यकारिणी ची निवड झाल्यानंतरची ही पहिलीच मिटिंग क्रेडाई पुणे मेट्रोने आयोजित केलेली आहे. ह्या मिटिंगच्या अनुषंगाने पुढील 2 वर्षामध्ये आम्ही आमच्या सभासदांसाठी जे काही काम करणार आहोत त्याचा एक आढावा म्हणून आम्ही या मिटिंगमध्ये घेतो आहे. आम्ही विविध कमिटीज केलेल्या आहेत, जवळपास 19 ते 20 कमिटीज आहेत. प्रत्येक कमिटीच्या माध्यमातून आम्ही आमच्या सभासदांसाठी काय देणार आहोत याच्यावरती चर्चा करून एक व्हिजन डॉक्युमेंट आम्ही तयार करतो आहे आणि ती कामं 2 वर्षामध्ये कशी मार्गी लागतील त्या बाबतीत विचार करतो आहे. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आम्ही आमच्या सभासदांना जे रेरा असेल, GST असेल किंवा IGRचे जे विषय अडचणीचे होऊ घातलेले आहेत त्याच्यावरती कसा मार्ग काढता येईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक रिजनमध्ये आम्ही स्किलिंगची एक छोटी इन्स्टिट्यूट उभी करणार आहोत आणि त्या माध्यमातून आमच्याकडे एक ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून त्यांना आमच्या कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्यामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.